सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ज्या ठिकाणी शिंदे सेनेचा मेळावा झाला त्याच ठिकाणी उद्या मेळावा घेणार- आमदार भास्कर जाधव. ज्या ठिकाणी शिंदे सेनेचा मेळावा झाला त्याच ठिकाणी मी उद्या मेळावा घेणार, असे आमदार भास्कर जाधव यांनी बोलताना सांगितले. आज आमदार भास्कर जाधव हे आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी चिपळूण येथे कार्यालयामध्ये उपस्थित होते. त्यावेळी त्यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिली.
ते पुढे म्हणाले की सत्तावीस जुलैला वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील हेदवी येथे जो शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला तो किती खरा आणि किती खोटा हे मला सर्व माहीत आहे. एकामागून एक कार्यकर्ते सोडून जात आहेत असा प्रश्न विचारला असता भास्कर जाधव म्हणाले, एकामागून एक मला कोण कार्यकर्ते सोडून गेले नाहीत. इतर ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत, मात्र माझ्या मतदारसंघामध्ये पक्षप्रवेश झाला नव्हता. मला चालू अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेतेपद मिळेल म्हणून काही लोक थांबली होती, पण मला विरोधी पक्षनेतेपद मिळालं नसल्यामुळे काही दोन चार लोक इकडे तिकडे गेली आहेत, बाकी कोणीही मला सोडून गेलं नाही, असे आमदार जाधव यांनी सांगितलं. उद्याच्या मेळाव्यासाठी कार्यकर्ते जमवण्यासाठी मला राज्य पातळीवरचा नेता आणण्याची गरज नाही. मी या मेळाव्याला स्वतः उपस्थित राहणार असून सत्तावीस जुलैला जेवढे कार्यकर्ते जमले होते त्याच्या कितीतरी पटीने उद्याच्या मेळाव्यासाठी कार्यकर्ते जमा होतील, असे आमदार भास्कर जाधव यांनी पत्रकारांना सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.